Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
असं म्हणतात, रणांगणामध्ये कोणत्याही युद्धामध्ये जर पत्नीसोबत असेल तर विजय नक्की आहे असं म्हटलं जातं. आज आपण सर्वप्रथम nilima rane यांना भेटणार आहोत, ज्या राणे साहेबांच्या सौभाग्यवती आहेत. ग्राउंड लेवलला काम करत असताना आपण त्यांना विचारूया नेमकी काय परिस्थिती वहिनी, काय प परिस्थिती ग्राउंड लेवलला आपण प्र प्रचार करताय?
ग्राउंड लेवलला प्रचार करते, ठीक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात केली आहे ती अगदी रत्नागिरीपर्यंत. महिलांचा चांगला रिस्पॉन्स आहे आणि मला असं वाटतं यावेळेस राणेसाहेबा राणेसाहेबांबरोबर पूर्ण सं रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याची जनता बरोबर राहील.
बरं, यापूर्वी कधीच आपण उन्हामध्ये प हे केलेलं नाही, परंतु आता एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आपण प्रवास देखील करताय, राणेंना साथ देताय आणि त्यामुळे ग्राउंड लेवलला जाऊन आपण घराघरामध्ये प्रचार करताय, हे कसं जमतं आपल्याला?
मी राणेसाहेब नव्वद सालापासून जेव्हा रा पहिल्या वेळी आमदार झाले तेव्हापासून प्रचार करते. तेव्हा तेव्हाही त्या उन्हात करत होते, आताही या उन्हात करते. पण चांगला महिलांचा चांगला रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे आणि ग्राउंड लेवलपर्यंत गेलो तरच आपल्याला कळतं काय असतं, काय आपला विकास कुठपर्यंत पोचलाय किंवा आपले आमदार खासदार कुठपर्यंत काम करतायत हे कळतं.
आपले दोन्ही मुलं राजकारणामध्ये आहेत, त्यानंतर आता आपले पती देखील राजकारणामध्ये, साहेबांनी अनेक कामं केली, अनेक पदव्या किंवा अनेक स्तरावरती लेवलला जाऊन अनेक पदं भूषवलेली आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
अभिमान वाटतो राणेसाहेबांबद्दल पण वाटतो आणि दोन्ही मुलांबद्दल तर वाटतोच वाटतो, कारण शेवटी वडील अस असणार तशीच मुलंही तशाच प्रकारे काम करतात हे बघून फार मनाला समाधान असतं. जनतेसाठी आपण काहीतरी करतोय हे एक वेगळं समाधान आहे आणि आपल्यावर आपलं सगळं कुटुंब आहे, त्यामुळे चांगलं वाटतं.
नक्कीच. तर या होत्या nilima rane, त्या नारायण राणे यांच्या पत्नी. भाऊक होऊन का होईना परंतु त्यांनी सांगितलं की पतीचा पतीच्या प्रत्येक कार्यामध्ये मी सहभागी आहे, ग्राउंड लेवलला त्यांच्या विजयासाठी घराघरामध्ये जाऊन प्रचार करत आहेत. मुंबई तकसाठी गोकुळ कांबळे, रत्नागिरी.